भारतीय जनता पक्षाचे आमदार सुरेश धस यांच्या आमदारकीच्या प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने नोटीस बजावली आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात कारवाईची मागणी करणारे भाजप आमदार सुरेश धस हेच अडचणीत सापडले आहेत, असे चित्र पाहायला मिळत आहे. उच्च न्यायालयाच्या नोटीसनंतर सुरेश धस यांची आमदारकी धोक्यात येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. विधानसभा निवडणुकीत सुरेश धस यांच्या निवडीला आव्हान देणारी याचिका न्यायालयात दाखल करण्यात आली आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात ही याचिका दाखल करण्यात आली. न्यायालयाने सुरेश धस आणि निवडणूक आयोगाला या निवडणुकीच्या प्रकरणात नोटीस बजावली आहे. याचिकाकर्त्यांनी आरोप केला आहे की सुरेश धस यांनी विधानसभा निवडणुकीदरम्यान नियमांचे उल्लंघन केले, शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करण्यास भाग पाडले, असा आरोप याचिकेत करण्यात आला आहे. या प्रकरणातील पुढील सुनावणी पाच मार्च रोजी होणार आहे. भारतीय जनता पक्षाचे नेते सुरेश धस यांनी आष्टी मतदारसंघातून विधानसभा निवडणूक लढवून विजय मिळवला. त्यांच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गट चे उमेदवार मेहबूब इब्राहिम शेख हे होते. शेख यांनी निवडणुकीसंदर्भातील याचिका दाखल केली आहे. याचिकेनुसार सुरेश धस यांनी धार्मिक कारणावरून मते मागितली. मतदानाच्या दिवशी मतदानाचे व्हिडिओ व्हायरल केले गेले. तसेच शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून मतदान करून घेतले, असा आरोप करण्यात आला आहे. याचिकेत असेही नमूद करण्यात आले आहे की जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे माहिती भरूनही फॉर्म सतरा सीचे प्रत देण्यात आली नाही. तसेच निवडणूक प्रक्रियेची व्हिडिओग्राफी आणि सी सी टी व्ही फुटेजची मागणी करण्यात आली होती. याशिवाय ई व्ही एम मशीनवरील सुरक्षा संशयास्पद होती. ई व्ही एम मशीनवरील सीलवर निवडणूक अधिकाऱ्यांनी स्वाक्षरी केली नाही, असा आरोप देखील याचिकेत करण्यात आला. महबूब शेख यांनी दाखल केलेल्या याचिकेवर न्यायमूर्ती अभय वाघबसे यांनी आमदार सुरेश धस आणि निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आहे. याचिकाकर्त्यांनी आरोप केला आहे की विधानसभा निवडणुकीत नियमांचे उल्लंघन झाले असून सुरेश धस यांची निवडणूक रदबादल करावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या याचिकेवर पुढील सुनावणी पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी होणार आहे. Sambhajinagar Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.